इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाही, असं वक्तव्य अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे प्रदेश सरचिटणीस अमोल भागवत यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्ताने अनोखी आदरांजली वाहत केले. शिक्षण क्षेत्राशी निगडीत जात पडताळणी विभागाकडे ते तक्रार घेऊन गेले होते. यावेळी राष्ट्रीय सरचिटणीस समाजरत्न अमोल भागवत, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस जनसेविका सारिका नागरे, नाशिक ग्रामीण कार्याध्यक्ष रोहिणी वाघ, उत्तर महाराष्ट्र कार्यकारी अध्यक्ष रमेश चेवले, नाशिक शहर जिल्हाध्यक्ष समीर भडांगे, नाशिक जिल्हा सचिव कुसुम चव्हाण, नाशिक सचिव दिनेश झुटे, कला अध्यक्ष संजय बलकवडे, उपाध्यक्ष दिलीप गायकवाड, देविदास आंबिलकर, विशाल साळवे, पंडित मोरे, श्याम डावरे, विलास भोर, नावेद खान आदी पदाधिकारी उपस्थित होते. जात पडताळणी उपायुक्त राकेश पाटील यांच्याकडे नाशिकमधील पीडितांची तक्रार घेऊन हे सर्वजण दाखल झाले. यापुढे कुठल्याही विद्यार्थ्याला किंवा जात पडताळणीबरोबर निगडीत व्यक्तीसोबत दिरंगाई होणार नाही व कुणाचेही प्रकरण हे दुर्लक्षित होणार नाही, असं प्रशासनाकडून आश्वासन देण्यात आलंय. उपायुक्त राकेश पाटील यांच्यासोबत चर्चा झाल्यानंतर उपस्थितांना संबोधित करताना नाशिक भूषण अमोल भागवत यांनी आधीच्या काळात ज्यावेळी सामाजिक प्रश्नांवर वक्ते भाष्य करीत होते त्यावेळी समोरचा माणूस पेटून उठायचा, परंतु आता अशी अवस्था झाली आहे की समोरचा माणूस पेटला तरीही आजकाल सर्वसाधारण मनुष्य हा शांत राहतो, त्याला कुठलाही फरक पडत नाही. ही वृत्ती समाजासाठी घातक असल्याचं त्यांनी सांगत नागरिकांनी आपल्या मानसिकतेमध्ये बदल करणं अत्यावश्यक असल्याचंही सांगितलंय.
ज्या माणसांनी इतिहास आठवला, ज्या माणसांनी इतिहासाचा अभ्यास केला, त्यांनीच आतापर्यंत इतिहास घडवलेला आहे. आता हा जो मुद्दा आहे अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीतर्फे आम्ही घेतलेला आहे. आत्ताच जे उपायुक्त आहे राकेश पाटील साहेब यांच्याशी आम्ही सांगितलं, तर राकेश पाटील साहेबांनी आम्हाला सांगितलंय का याच्याकरता कायद्यामध्ये तुम्हाला बदल करावा, बरोबर. जर याच्यामध्ये कायद्यामध्ये बदल जरी करावा लागला तरी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती मागे हटणार नाही, कारण की आमच्याकडे आलेल्या तक्रारींपैकी आताच इथेच कार्यालयामध्ये कांबळे म्हणून एक मुलगा आहे, याची तक्रार इथे आहे. तर असे असंख्य मुलं इथे. तर ह्या संबंधात आता मी ह्याच माध्यमातून आवाहन करतो, नाशिक जिल्ह्यामध्ये किंवा नाशिक जिल्ह्याच्या बाहेर जात पडताळणी विषय जर कोणाला काही समस्या असतील, आता या समस्या राकेश पाटील साहेबांनी आम्हाला सांगितलंय की आम्ही हे सर्व सिस्टम जी आहे ती सुरळीत केलेली आहे आता. परंतु अजून जर कोणी रखडलेला असेल, अजून जर कोणाकडे दुर्लक्ष झालेलं असेल, तर त्यांनी मी आता या न्यूजमध्ये किंवा या वर्तमानपत्रामध्ये आम्ही आमचा नंबर सुद्धा तिथं दाखल करणार आहोत. त्या नंबरवर तुम्ही आम्हाला संपर्क करा आणि तुम्हाला येणाऱ्या अडचणींकरता आपण यांना पर महाराष्ट्र राज्याच्या राज्य सरकारबरोबर जरी लढावं लागलं तरी आपण लढूया. याच्यामध्ये आमच्या पदाधिकाऱ्याचा हेतू अतिशय स्वच्छ आहे. मागच्या वर्षी याच स्टेजला मला वाटतं फेब्रुवारी मार्च ज्यावेळेस मुलांचे रिझल्ट लागतात तर आमच्या पदाधिकाऱ्यांकडे याबाबत तक्रारी आलेल्या होत्या आणि मुलांचे, विद्यार्थ्यांचे अतिशय भयानक हाल झालेले होते. कारण की त्यावेळेस दीड दीड दोन दोन महिने विद्यार्थ्यांना वाट पाहायला लावली होती ह्याच कास्ट व्हॅलिडिटी करता. महिला पदाधिकारी आहेत, सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या, राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या या महिला पदाधिकाऱ्यांप्रमाणे त्यांना स्वतःचा सत्कार करून घेणे किंवा स्वतःचा सन्मान करून घेणे याच्यापेक्षा त्यांनी महत्त्व दिलं का शिक्षणामध्ये जे असलेले गरजेचे मुद्दे ते आपण त्या त्या विभागामध्ये जाऊन त्या मुद्द्यामध्ये आपण समाजाला मदत करण्याचा प्रयत्न करूया. आणि याच करता महिला पदाधिकाऱ्यांच्या इथे उपस्थित असलेल्या महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस सारिकाताई नागरे, नाशिकच्या सचिव कुसुमताई चव्हाण, त्यानंतर ग्रामीण कार्याध्यक्ष रोहिणीताई वाघ यांचे आवर्जून मी कौतुक करतो. आणि आमच्यासारख्या भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला आज अभिमान वाटतोय की सावित्रीबाई फुलेंचा जो जन्मदिवस आहे अतिशय चांगल्या पद्धतीने साजरा करण्याचा आज महिला पदाधिकाऱ्यांनी ठरवलं आहे. आता
यानंतर सारिका नागरे यांनी शिक्षणासाठी पाया रचलेल्या सावित्रीबाई फुलेंना त्यांच्या कार्याचा आढावा देऊन विनम्र अभिवादन केलंय. संबंधित प्रशासनाने सर्व गोष्टींची वेळेवर दखल घ्यावी. 2020 साली याच मुद्द्यावर आंदोलन केलं असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
वंदे मातरम. मी सारिका नागरे, भारतातील पहिला शिक्षिका, पहिल्या मुख्याध्यापिका, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या, समस्त स्त्रियांना उजेडाची वाट दाखवणाऱ्या ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांना विनम्र अभिवादन करते. आज आम्ही समाज कल्याण ऑफिसमध्ये विद्यार्थिनी, शिक्षण घेत असलेल्या महिला यांना कुठल्याही प्रकारच्या छोट्या छोट्या त्रुटींमुळे काही कागदपत्र मिळण्यास किंवा caste certificate, caste validity certificate मिळवण्यास त्रासदायक होत असतं कायम. तर ते चुकीचे परिणाम विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर होऊ नये यासाठी आम्ही समाज कल्याण ऑफिसच्या उप अधीक्षकांना भेटलो आणि त्यांना प्रश्न केले की या काय त्रुटी आहेत त्यांचे निराकरण व्हावे आणि विद्यार्थ्यांना किंवा महिलांच्या शिक्षणात कुठलाही अडथळा येऊ नये यासाठी आपले सहकार्य असावे. त्यांनीही चांगले आम्हाला आश्वासन दिले आहे की कुठल्याही प्रकारचे त्रास विद्यार्थ्यांना, मुलींना होणार नाही. आणि आम्ही समाधानी आहोत की आज महिलांना इतक्या मोठ्या प्रमाणावर सर्व सुविधा मिळत आहे आणि छोट्या छोट्या गोष्टींमुळे कुठे त्या मागे राहू नये यासाठी आम्ही इथे आलो आहे. आज सावित्रीबाई फुले यांच्या जयंती निमित्ताने महिलांचे प्रश्न घेऊन आम्ही इथे आलो आहोत. महिला उच्च भरारी घेत आहेत. त्यांना कुठेही अडथळे येऊ नये यासाठी पुरेपूर प्रयत्न आम्ही करत आहोत. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे सर्व मान्यवर पदाधिकारी इथे उपस्थित आहेत आणि या प्रश्नांना दुजोरा मिळावा, या प्रश्नांचे निराकरण व्हावे अशी आश्वासन आम्ही त्यांच्याकडून घेतले आहे. साहेबांनी आम्हाला सांगितलंय प्रश्नांचं निराकरण नक्कीच होणार आणि न झाल्यास आम्ही आंदोलनही करू. धन्यवाद. वंदे मातरम.
किंवा येत्या या 4-6 महिन्यामध्ये जून जुलैमध्ये जी ॲडमिशनची प्रक्रिया आहे ही जर सुरळीत पार पडली नाही तर आम्ही यापेक्षाही कठोर आंदोलनाचा इशारासुद्धा आम्ही या ठिकाणी देत आहोत. आणि या ठिकाणी मी थांबतो. पुन्हा एकदा सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.
यानंतर धडाडीच्या नेत्या नाशिक कार्याध्यक्ष रोहिणी वाघ यांनी प्रशासनाने विद्यार्थ्यांना त्रास देऊ नये, जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कुणालाही पैशाची मागणी करू नये, अन्यथा यावर अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीतर्फे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा दिलाय. नाशिक जिल्हा सचिव कुसुम चव्हाण यांनी आपल्या जीवनामध्ये आपण देखील शिक्षणाला महत्त्व दिले, शिक्षण हेच वाघिणीचं दूध आहे असं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलं. आपला याच्यावर ठाम विश्वास आहे असं त्यांनी सांगत उपस्थित असलेले दिनेश झुटे, रमेश चेवले, दिलीप गायकवाड यांनी देखील या विधानाला दुजोरा दिला. संबंधित परिसरामध्ये जात पडताळणी विषयक रखडलेल्या मुद्द्यांवर अनेक पीडितांशी चर्चा करत राष्ट्रीय सरचिटणीस अमोल भागवत यांनी अडचणी जाणून घेतले. त्याचबरोबर कुणाला काही अडचण असल्यास तात्काळ संपर्क करण्याचंही आवाहन केलंय. Star 24 Fast News वृत्तसंकलन विभाग, नाशिक.